हा नमस्कार. अ, मी आझादनगर पोलीस स्टेशनच्या सध्या चार्जमध्ये आहे. आझादनगर पोलीस स्टेशनला दिनांक तेवीस नऊ चोवीस रोजी एक अ, धार्मिक भावना भडकवण्याबाबत एक गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्याचा गुन्हा नंबर आहे दोनशे चाळी चाळीस अब्लिक दोन हजार चोवीस. त्याच्यामधलं कलम आहे बी एन एस दोनशे नव्याण्णव, तीनशे त्रेपन्न दोन. अ, अशा प्रकारे तेवीस नऊला हा गुन्हा नोंद झाला होता. आझादनगर पोलीस स्टेशनचे पी I Pawar Saheb, A P I Thakur साहेब, तसेच तिथली डी बी पार्टी आणि यांनी एल सी बी आणि सायबर सेलच्या मदतीने अतिशय तत्काळ हालचाली केल्या आणि याच्यामधला जो धार्मिक भावना तेढ निर्माण करणारा जो संशयित आरोपी होता अ, लक्ष्मण बैरागी म्हणून, याला पुणे येथून अ, ताब्यात घेतलं आहे आणि त्याला या गुन्ह्यामध्ये अटक केलेलं आहे. अ, तर याच्यामध्ये अ, पोलीस विभागाकडून आपल्याला अ, सर्वसामान्य नागरिकांना असं सांगण्यात येत आहे की कोणत्याही धार्मिक भावना वाढवणाऱ्या किंवा अम, वादग्रस्त अशा कुठल्याही पोस्ट आपण न खात्री करता सोशल मीडियावर टाकू नये. त्याच्यामुळे गंभीर असे गुन्हे दाखल होतात, आपलं रेकॉर्ड खराब होतं. आता जो हा आरोपी अटक करण्यात आलेला आहे, आप- तरुण वय आहे आणि याचं पुढचं भवित भवितव्य याच्यामुळे, यात दाखल झालेल्या गुन्ह्यामुळे जरा अंधकारमय होईल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. अशा प्रकारे कोणत्याही तरुण मुलांनी कुठल्याही याच्यामध्ये तेढ निर्माण होईल किंवा वादग्रस्त प्रमाण तयार होईल अशा पद्धतीने कुठलीही पोस्ट करू नये किंवा कोणाला लाईक करू नये. याच्यामुळे आपल्या शांतताप्रिय अशा धुळे शहराची परिस्थिती याच्याने कायदा सुव्यवस्थेची भडकू शकते आणि सगळ्यांना या गोष्टीचा त्रास होईल. याच्याकरता आम्ही आम्ही असे आवाहन करतो की सोशल मीडियाचा वापर अतिशय काळजीपूर्वक करावा.